आमदार नितीन पवार यांनी घेतली सरपंच, उपसरपंच यांची समावेशक बैठक. सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन पवार यांनी कळवण तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या समावेशाने बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी विकास कामांसंदर्भातील समस्या जाणून घेतल्या. या बैठकीत जलजीवन योजनेची अपूर्ण कामे हा मुख्य मुद्दा ठरला. त्यामुळे वेळेत ही योजना पूर्ण करणं आवश्यक आहे. पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. तसेच महावितरणच्या कारभारावर सरपंचांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या बैठकीत आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली, ती म्हणजे गावांमध्ये अंतर्गत रस्त्यांचा अभाव तसेच घरकुल योजना कार्यान्वित आहे, मात्र मंजूर निधी अतिशय कमी असल्यानं लाभार्थ्यांना घरकुल उभारणे कठीण जात आहे. त्यामुळे सरपंचांनी ही बाब विधानसभेत मांडावी अशी मागणी केली.
पण आपल्या माध्यमातून सरपंच, उपसरपंच आणि अधिकारी प्रशासकीय यंत्रणासोबत मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये जलजीवन संदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या आपल्याकडे आणि ती समस्या आता मार्चपासून उन्हाळा लागणार आहे आणि अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी समस्या निर्माण होणार आहे, तर ही कधीपर्यंत सुटणार आहे आपल्या माध्यमातून?
आता आजची जी मीटिंग घेतली ती प्रथमच निवडून आल्यानंतर मी आज सरपंच, उपसरपंच, सर्व BDO साहेब, सर्व अधिकारी समेत मीटिंग घेतली. त्यात प्रामुख्याने जलजीवन हा विषय हा महत्त्वाचाच होता. त्याच्यामुळे आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण होते. ज्या गावांना अडचणी होत्या त्या सरपंचांनी समस्या मांडल्या आहेत. त्याबाबत संबंधित डेप्युटी इंजिनियर हे त्या त्या पंचायतीत जाऊन त्या तक्रारींचं निरसन करून तो मार्ग काढतील.
भाऊ, अजून एक प्रश्न होता. आपल्या आदिवासी समाजातील जे पश्चिम भागातील जे आदिवासी समाजातील नागरिक आहेत ते ख्रिश्चन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतर करत आहेत, तर त्या संदर्भात आपल्यापर्यंत काही तक्रारी आल्या का?
नाही, आता तर नाही. पूर्वी जेवढे धर्मांतर झाले तेवढेच लोक आहेत. आता नवीन तर मला कुठलं माझ्या कानावर आलं नाही.
आणि जर कदाचित आपल्या कानावरती आलं तर आपण काय ॲक्शन घेणार त्याच्यावरती?
कानावर आता काय, तो त्या त्या व्यक्तीचा स्वतंत्र विषय आहे ना, त्यात आपण काय हस्तक्षेप करू शकत नाही.
अजून एक विषय होता भाऊ, घरकुल संदर्भात निधी फार कमी आहे. 1,30,000पर्यंतच निधी नागरिकांना मिळत असतो, मात्र त्या 1,30,000मध्ये घरकुल पूर्ण होत नाही जे हातावरचे लोक आहेत, तर त्यासाठी आपण विधानसभेमध्ये आवाज उठवणार का घरकुल वाढीसाठी?
हा, निश्चितच. आता नवीन जे ग्रामविकास मंत्री झाले आहेत जयकुमार गोरे साहेब, यांना आम्ही सर्व नाशिक जिल्ह्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत आम्ही सर्व मिळून भेटू. त्यातल्या त्यात आपले झिरवाळ साहेब असतील मंत्री, कॅबिनेट मंत्री कोकाटे साहेब असतील, दादा भुसे असतील, यांच्या माध्यमातून भेटून हा निधी अधिक कसा वाढवता येईल यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
Ravindra Aher, Star Maharashtra news, Kalwan.